मुख्यमंत्र्यांच्या Thane जिल्ह्यातील मुरबाड तालुक्यामध्ये रस्ता नसल्याने गर्भवती महिलेला बांबूच्या झोळीतून नेण्याची वेळ आलेली आहे. घसई ओजिवले या कातकरी वाडीमध्ये जाण्यासाठी रस्ता नाहीये, त्यामुळे मुख्यमंत्र्यांच्या जिल्ह्यात अजून सुद्धा प्राथमिक सुविधांचा अभाव असल्याचं दिसून आलेलं आहे. या घटनेवरून अजून सुद्धा आदिवासींपर्यंत विकास पोहोचलेला नाहीये हे समोर दिसत आहे. आमचे प्रतिनिधी उमेश जोशी आपल्यासोबत आहेत. उमेश, मुख्यमंत्र्यांच्या Thane जिल्ह्यामध्ये मुरबाड तालुक्यात रस्ता नसल्याने गर्भवती महिलेला बांबूच्या झोळीतून नेण्याची वेळ आलेली आहे, हे आपण दृश्यांमध्ये पाहतोय.
होय, आपण बघू शकतो अमित की चित्रा जाधव या नावाची महिला प्रसूतीसाठी माहेरी आली होती मुरबाड तालुक्यातील ओजिवली या गावातील कातकरीवाडीत. ज्यावेळेस तिला प्रसूती वेदना सुरू झाली त्यावेळेस रुग्णवाहिका बोलवण्यात आली, मात्र त्या पाड्यापर्यंत पोहोचण्यासाठी त्या रुग्णवाहिकेला रस्ता नसल्यामुळे तिला अखेर झोळी करून रुग्णवाहिकेपर्यंत नेण्यात आले. मुख्यमंत्र्यांचा जिल्हा असलेला Thane आणि त्यात हाकेच्या अंतरावर असलेला मुरबाड तालुक्यात या पद्धतीने अनेक गावपाड्यांना रस्ता नसल्यामुळे वारंवार असे प्रकार या ठिकाणी पाहावयास मिळतात. Thane जिल्हा मुख्यमंत्र्यांचा असल्यामुळे या ठिकाणी जर प्राथमिक गरज म्हणजे रस्ता जरी मिळत नसेल तर त्याबद्दल अनेक समाज माध्यमांमध्ये याविषयी चिंतेची बाब निर्माण झालेली आहे. अमित.
निश्चित धन्यवाद उमेश या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.